तळोदा-शहादा मार्गावर भीषण अपघात. स्विफ्ट डिझायर आणि ॲपे रिक्षाची जोरदार धडक. प्रवाशी जखमी, पोलीस घटनास्थळी दाखल. दीपक गोसावी. नमस्कार. तळोदा शहादा रस्त्यावर आज दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास एक भीषण अपघात झाला. शहाद्याकडे जाणाऱ्या स्विफ्ट डिझायर क्रमांक MH 39 D 2803 आणि खरवड, तालुका तळोदा दिशेने निघालेल्या ॲपे रिक्षा क्रमांक MH 01 LA 4780 यांच्यात जोरदार धडक झाली. धडकेची तीव्रता इतकी मोठी होती की रिक्षा रस्त्यालगत असलेल्या तळोदा येथील स्मशानभूमी नजीकच्या नाल्यात जाऊन आदळली. अपघातात स्विफ्ट डिझायर या चारचाकी वाहनाने रस्त्यावरील एका फलकालाही धडक दिली. यामुळे गाडीच्या उजव्या बाजूच्या टायरचे तसेच उजव्या बाजूच्या संपूर्ण बॉडीचे मोठे नुकसान झाले आहे.